नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी माझं संध्याकाळचं रुटीन की ज्यामुळे ना आपलं जे काही काम आहे ते अगदी पटपट होऊन दुसऱ्या दिवसाचं सुद्धा आपण रुटीन कशा पद्धतीने आदल्या दिवशी सेट करतो ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला पटकन एक लाईक करा. तर बऱ्याच वेळा बघा तुम्हाला अनुभव येत असेल की एखादा दिवस ना कामाचं नियोजन इतकं छान होतं, कामं इतकी वेळेत होतात, पटपट होतात आणि आपल्याला आहे ना तो दिवस म्हणजे इतका हवाहवासा वाटतो आणि त्यामुळे ना दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण त्याचप्रमाणे आपलं रुटीन जे आहे ना ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतो. तर दिवसभर आपण कामं करत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळचं जे रुटीन असतं ना तर ते रुटीन आपण प्रॉपर जर सेट केलं तर त्यावर ना बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. दुसरा दिवस आपला कसा जाणार आहे किंवा दुसऱ्या दिवसाची सुरुवातसुद्धा आपली कशी होणार आहे हे सुद्धा बऱ्यापैकी रात्रीच्या किंवा संध्याकाळच्या रुटीनवर अवलंबून असतं, हे तितकंच खरं. तर ना संध्याकाळी बघा छान मस्तपैकी स्पर्शू ना दुपारच्या वेळी झोपलेली असते. मग म्हटलं पहिल्यांदा बेड फ्रेश करू, म्हणजे मग आपल्याला आहे ना थोडंसं असं छान प्रसन्न वाटतं. कारण ना आधीमध्ये असाही आपला आहे ना बेडमध्ये चक्कर होतच असतो, त्याच्यामुळे जर बेड असा छान प्रसन्न असेल तर मग आपला उत्साह किंवा हुरूप असतो ना तर तो अजून वाढायला आहे ना खूप सारी मदत होते. सगळ्यात पहिले मस्तपैकी म्हटलं आपण फ्रेश होऊन घेऊ. बेडरूम क्लीन झाल्यानंतर छान फ्रेश होऊन आलेली आहे आणि त्यानंतर केस विंचरते. माझं ना पहिल्यापासून असं आहे की मी जर केस विंचरले ना तर मला जास्त फ्रेश वाटतं. की फ्रेश होऊन आली की बाल्कनीमध्ये बसते आणि ना ह्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला पक्ष्यांची इतका सुंदर आवाज असतो तर त्या आवाजाने इतकं छान वाटतं. त्यानंतर आजूबाजूला गाड्यांची ये जा असते तर ते लेकरं बघत असतात गंमत, मग ती गंमत बघत किंवा सूर्यास्तसुद्धा माझ्या बाल्कनीतून खूप सुंदर दिसतो तर ते बघत बघत आहे ना एकदम असं छान वाटतं. आणि त्यानंतर मग मनाला अशी लगेच हळहळ लागते की चला आता आपल्याला पटकन आहे ना स्वयंपाकाला लागायचं आहे. काय होतं रात्रीच्या वेळी जर आपण लवकर स्वयंपाकाला लागलो ना तर लवकर आपलं आहे ना जेवण आटोपलं जातं. जर लवकर जेवण आटोपलं आपलं तर मग बाकीची जी काही कामं आहे ना त्या पद्धतीने आपल्याला करता येतात. तर आता बाकीच्या कामांमध्ये ना असतं सकाळचं स्वयंपाकाचं नियोजन असतं. त्यानंतर जर लेकरांना जर जायचं असेल स्कूलला किंवा कुणाला ऑफिसला जायचं असेल तर त्याप्रमाणे तयारी करायची असते किंवा लहान लेकरांची स्कूल बॅग भरायची असते त्यानंतर आपली ना बरीचशी अशी छोटी मोठीसुद्धा कामं असतात. एखादं काम आपल्याला एक्स्ट्राचं करायचं असेल तर त्याचं काही नियोजन करायचं असेल किंवा पूर्वतयारी करायची असेल तर ही आपण आहे ना संध्याकाळीच करत असतो. पण जर ती आपल्याकडनं संध्याकाळी झाली नाही तर मग दुसऱ्या दिवशीची जी गडबड असते ना ती फार मोठी घाईची असते. त्याच्यामुळे संध्याकाळी आपण जर आपलं जेवणाचा वगैरे जो काही पसारा आहे ना तो लवकर जर आटोपला ना तर नक्कीच दुसरी दिवस आहे ना आपल्याला जास्त अशी घाई गडबड होत नाही सकाळी सकाळी. आणि घाई गडबडीने आपली सुरुवात झाली नाही रे की मग तो दिवस ना छान असा आनंदित जातो. थोडक्यात आहे ना नियोजित जातो असं म्हणायला हरकत नाही. आणि मग त्या दिवसाची जी संध्याकाळ असते ना त्याचप्रमाणे आपण आदल्या दिवशीच्या प्रमाणे त्या दिवशीची सुद्धा थोडंसं नियोजन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे दुसरा दिवस जो असतो ना दिवसाची सुरुवात ही शांत, छान, प्रसन्न आणि जास्त गडबड गोंधळ डोक्यात नसताना जर झाली ना तर मग पूर्ण दिवस कसा असा सुखकर जातो. तर त्यासाठी ना संध्याकाळचं रुटीन फार महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे ना आपण जर लवकर जेवण जर केलं तर मग ते लवकर पचलं पण जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर काही सकाळच्या स्वयंपाकासाठी पूर्वनियोजन करायचं असेल, समजा आपल्याला एखादी डाळ भिजत घालायची असेल किंवा दुसऱ्या दिवशी आपण अख्खे डाळींचं वरण करणार असेल, अख्ख्या मसुराचं वरण करणार असेल किंवा आपल्याला काही मटकी वगैरे भिजत घालायची असेल तर ह्या गोष्टींना आहे ना आपल्याला विचार करायला वेळ मिळतो आणि ह्या गोष्टी करायलासुद्धा वेळ मिळतो. अन्यथा आपल्या घरामध्ये ना हा किराणा भरला जातो, पण मग आहे ना आपलं जर रात्रीचा स्वयंपाकच थोडासा उशिरा झाला, जेवण उशिरा झालं तर रात्रीचं किचन आवरायला जर वेळ झाला ना तर मग बाकीच्या गोष्टींकडे आपलं लक्ष जात नाही. आणि जसा जसा वेळ पुढे जातो ना तसतसं आपल्याला थकायला होतं, हे तितकंच खरं. तर मग काय होतं माहिती आहे का, जर लवकर जेवण झालं तर मग थोडासा वेळ मिळाला तर आपल्याला लेकरांचा अभ्यास पण घेता येतो, कारण ते सुद्धा महत्त्वाचं असतं. कारण आता जर सकाळची शाळा जर असेल तर लेकरं दिवसभर तिकडून दमून येतात, त्याच्यानंतर कुणाला ट्युशन वगैरे असते, संध्याकाळी आल्यानंतर थोडंफार खेळल्यानंतर मग त्यांना आपण जर घेऊन अभ्यासाला बसलं तर त्यांचा अभ्यासही होतो. आणि जर दुपारी समजा ट्युशन नसेल तर जर झोपणारी असेल तर थोडासा आरामही होतो. तर त्याच्यामुळे मग आपल्याला पण त्यांना घेऊन अभ्यास करायला वेळ मिळतो जर आपला स्वयंपाक वगैरे किंवा किचनमधून आपली सुटका झालेली असेल तर. तर त्याच्यामुळे ना थोडंसं स्वयंपाकाचं नियोजन असं करायचं की जेणेकरून आहे ना सगळी कामं आपली झाली पण पाहिजे आणि स्वयंपाकही झाला पाहिजे. आता स्वयंपाकामध्ये ना अजून एक महत्त्वाचं, जर समजा असं मी म्हणू शकत नाही की प्रत्येक दिवशी आपण लवकरच लागतो, एखादा दिवस असाही येतो की इतर कामांमध्ये आपला तो दिवस जातो आणि त्याच्यामुळे ना आपल्याला स्वयंपाकाला थोडासा उशीर व्हायला लागतो. मग जर समजा आपला स्वयंपाकाला आपल्याला लागायला 6:30 व्हायला लागले किंवा 6:45 व्हायला लागले ना, अशा वेळी एकदम पटकन शॉर्टकट मेनू उरकून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं माहिती आहे का, आपल्याला आहे ना पटकन किचनमधून सुटका मिळते किंवा किचनचं काम आहे ना आपलं पटपट आटोपलं जातं.
जसं काहीसं बघा, आज मी काय केलं होतं माहिती का, आज माझं आहे ना थोडंसं बाकीचं काम मी करता करताना थोडंसं किचनमध्ये यायलाच मला उशीर होऊन गेला. तर मग मी काय केलं, पटकन माझ्यासाठी ना छान आपलं मांदिले असतात ना, सुके मांदिले, तर त्याचा असं थोडासा छोटासा कांदा केला मस्तपैकी, मला खूप आवडतो तो. आणि चपात्या केल्या आणि लेकरांना म्हटलं अंड्याची भाजी बनवू. तर किमायाचं म्हणणं होतं की अंड्याची भाजी बनवण्यापेक्षा आम्हाला अंडा पोळी बनवून दे, कारण तिच्या बाबांना पण अंडा ऑमलेट खूप आवडतं आणि यांना अंडा पोळी खूप आवडते. तर अंडा पोळी म्हणजे जी प्लेन आपण मीठ टाकून करतो ना, तर त्याला अंडा पोळी म्हणतो आम्ही. आणि अंडा ऑमलेट म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची वगैरे सगळं टाकून केलं ना, मग ते ऑमलेट त्यांना आवडतं. तर मग ते बोलले की मी पण ऑमलेटच खाईल आणि मला काही अंडा जास्त आवडत नाही. मग असं छान मस्तपैकी पटकन सटकन मेनू तयार केला, लेकरांना जेवायला दिलं. म्हणजे मग कसं लेकरांचं एकदाचं जेवण झालं की आपल्याला पटकन किचन पण आटोपता येतो आणि आपलं किती नेमकं काम आपल्याला करायचं आहे किंवा किती भांडे आपल्याला घासायचे आहे किंवा किती काम आहे याचं आहे ना थोडंसं गणित आपल्या डोक्यामध्ये बसतं. मग त्याच्यामुळे ना ज्या दिवशी जर आपल्याला उशीर झाला स्वयंपाक करायला किंवा किचनमध्ये यायला, तर पटकन काहीतरी शॉर्टकट मेनू लेकरांच्या आवडीचा आणि पोटभरीचा असा बनवून आपण किचनना हातावेगळा करण्याचा प्रयत्न करायचा, हे तितकंच महत्त्वाचं असतं. तर छान मस्तपैकी ना त्यांच्या दोघींसाठी अंडापोळी करते आहे. अंडापोळी करताना आहे ना काय करायचं, थोडंसं तव्यावर आहे ना तेल जास्त टाकायचं नेहमीपेक्षा, त्याच्यामुळे आहे ना अंडापोळी करताना ती पोळी जी आहे ना ती छान मस्तपैकी ना फुलली जाते आणि ती चविष्ट पण छान लागते तेलामध्ये जास्त व्यवस्थित आहे ना फ्राय झाल्यामुळे. आपण काय करतो माहिती आहे का, कमी तेल टाकतो आणि त्याच्यामुळे मग ती पोळी ना अशी जास्त फुलत नाही. तर तसं न करता थोडंसं नॉर्मल तेल जास्त वापरलं ना तर अंडापोळी खूप छान होते आणि पातळ पोळी आवडते. म्हणजे आपण जेव्हा अंडा टाकतो ना तर त्यावेळेस असं आहे ना पकड पकडायची आणि थोडासा तवा असा फिरवून घ्यायचा किंवा चमच्याने जरी बाजूला सरकवून घेतलं ना तर छान मस्तपैकी पातळ अशी पोळी तयार होते की जी खायला आहे ना अशी चांगली चविष्ट लागते आणि लेकरं पण खूप आवडीने खातात मग. तर मग हे सगळं आमचं जेवण वगैरे आटोपलं आणि आज हे ऑफिसवरून थोडीशी उशिरा येणार होते, त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं नंतर गरम गरम अंडापोळी करून देऊ. ऑफिसवरून आल्यावर मग त्यांचंही जेवण वगैरे झालं. मग चाललेलं होतं, म्हटलं पटकन आपण आटोपून घेऊ. आता काय होतं माहिती का, जेव्हा सकाळी आपल्याला ना घाई असते की लादी पुसायची म्हणजे फरशी वगैरे पुसायची, बाकीची काही क्लिनिंग वगैरे असेल तर ती करायची, तर मग रात्री झोपण्याच्या अगोदर ना न चुकता छान सोपे वगैरे जे असतात ना तर ते झटकून ठेवते. म्हणजे त्याच्यावर जे काही कवर टाकलेले आहेत ना तर ते कवर काढून आणि छान मस्तपैकी झटकून घेते. कारण काय होतं, जेव्हा किमाया येते ना स्कूलमधून आल्यानंतर मग तिला आहे ना काहीतरी असं खायला लागतं, मग तिच्याबरोबर स्पर्शू पण बसते, मग दोघीजणी मस्तपैकी खात बसतात आणि किमाया नाही पण मग स्पर्शू पटकन आहे ना काही पण सांडवते, मुरमुरे द्या, पोहे द्या, काही पण द्या, ती सांडवतेच त्याच्यावर. मग मी तिला काय करत असते, एखादी अशी ओढणी देते, पण तरी पण थोडंफार काही जर काही पडलं वगैरे ना, तर दिवसभरातून एकदा आहे ना हे सोफे असे झटकून आणि छान लावले ना, तर मग ते दिसायला पण सुंदर दिसतं. आणि त्या बाजूचं जे कुशन आहे ना ते मी लावत नाही, कारण सकाळी मग हे सोफे सरकवून आणि मग पुसले जातात ना, मग त्याची तयारी मी आदल्या रात्रीच करून ठेवते की जेणेकरून सकाळी ना फक्त मग सोफा सरकवायचा आणि पुसून घ्यायचं, नाहीतर मग सकाळी परत ते झटकण्यासाठी सुद्धा 10-12 मिनटं मग त्याला द्यावे लागतात आणि मग पुन्हा खाली ना खूप सारी घाण होऊन जाते, म्हणजे कचरा वगैरे होऊन जाते, बारीक धूळ होऊन जाते. तर ते अवॉइड करण्यासाठी ना रात्रीच मी हे सोफे वगैरे छान झटकून ठेवते की जेणेकरून सकाळी ना लगेच उठलं की झाडू वगैरे मारायचा असला तर मारायचा, नाहीतर नाही मारला तरी चालतं. लगेच पुसून जरी काढलं तरी पण मग घर एकदम छान राहतं. कारण सकाळी सकाळी मी घर पुसते, त्याच्यामुळे मग सहसा म्हणजे 99.99% मला घर झाडण्याची गरजच पडत नाही. कारण मी काय करते माहिती आहे का, हे जे यांच्या सायकल वगैरे असेल, त्यांच्या खेळण्या वगैरे ज्या काही असतील ना, तर त्या सगळ्या एक बाजूला करून ठेवते. म्हणजे खाली असा पसारा काहीच ठेवत नाही. खुर्ची वगैरे काही असतील ना, चेअर्स वगैरे, त्या पण एक बाजूला करून ठेवते. म्हणजे सकाळी उठलं की फक्त पटकन आहे ना पुसायला सुरुवात करायची, काही धूळधाळ वगैरे जर असेल ना तर ती पुसपास करून घ्यायची आणि लगेचच आहे ना घर पुसायला सुरुवात करायची. म्हणजे मग घर एकदम असं सकाळी सकाळीच प्रसन्न दिसायला मदत होते. कारण मग जर सकाळी माझ्याकडनं जर पुसल्या गेलं नाही तर मग डिरेक्टली जेव्हा माझा स्वयंपाक होतो ना, तर मग तेव्हाच मला ते घर पुसायला किंवा फरशी वगैरे पुसायला वेळ मिळतो. त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी ही कामं आटोपली गेली ना तर मग आपल्याला आहे ना कंटाळा पण येत नाही. त्याच्यामुळे छान मस्तपैकी ना बघा सोफे वगैरे छान सेट करून दिले आणि एवढी बारीक बारीक धूळ पाहायला लागत होती ना, मग म्हटलं चला आता त्यांच्या दोघींना आहे ना एका ठिकाणी बसायला लावलं, त्यांच्या सायकल वगैरे एक बाजूला ठेवून दिल्या आणि छान मस्तपैकी ना पूर्णपणे घराला झाडू मारून घेतला की ज्यामुळे ना घर एकदम असं छान प्रसन्न दिसायला मदत होते. त्यानंतर मग आता मी किमायाचा थोडासा अभ्यासही घेणार आहे, थोडा वेळ आहे आणि मग 9:30 9:45च्या दरम्यान आहे ना किमायाला पण कंपल्सरी झोपायला लावते. म्हणजे मग कसं त्यांची पूर्ण झोप होते आणि आपली पूर्ण झोप झाली ना की दुसरा दिवस आपल्याला फ्रेश आणि आनंदी राहायलासुद्धा खूप सारी मदत होते. तर अशा पद्धतीने आपण आपलं जर संध्याकाळचं रुटीन जर ठेवलं ना तर नक्कीच दुसरा दिवस जो आहे ना तो आपला फ्रेश शांत जाण्यास खूप सारी मदत होते आणि आपलं मूड जो आहे ना तो असा सारखा सारखा स्विंग होत नाही किंवा असा म्हणतो ना आपण एकदम मूड ऑफ झाल्यासारखं होतं, कारण कामाचं बोद्रेशन जास्त राहतं आपल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी काम करण्याचं. तर ते बरंचसं कमी आपण जर संध्याकाळी करून ठेवलं, हलकं करून ठेवलं तर दुसरा दिवस एकदम छान आणि आनंदमय जायला नक्कीच मदत होते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हीही अशाच पद्धतीने रुटीन फॉलो करता की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.